लागलं की मुलांचं पळून जाण्याचं प्रमाण काय होऊन जातं? जास्त होऊन जातं. सकाळी जास्त आणि सकाळच्या ह्याच्यातच सगळं कसं काय शिकून होईल बरं? हां, होऊ शकत नाही ना. तर असं आहे एकंदरीत मुलं हे अबसेंट जास्त म्हणजे पळून जास्त जाण्याचं प्रमाण आहे. आणि नेमकं त्याच्यामागचं कारण त्यांचा काय शौक आहे? क्रिकेट आहे ना. ओके, चला आपण राहिलेला भाग बघूयात आता. पण ईशान्य भारताविषयी थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. या ठिकाणी बघा, ईशान्य भारत जो आहे त्या भारतालाच आपण सर्वसाधारणपणे सेवन सिस्टर असं म्हणत असतो. या सेवन सिस्टरच्या माध्यमातून आपण थोडी ईशान्य भारताची माहिती जाणून घेऊयात. बघा, ईशान्य भारत हा भारत देशातील एक भौगोलिक प्रदेश आहे. नावाप्रमाणेच हा भूभाग भारताच्या ईशान्य भागात स्थित आहे. ईशान्य भारतामध्ये आसाम, त्रिपुरा, मणिपूर, मिझोराम, नागालँड, मेघालय, अरुणाचल प्रदेश आणि हिमालयाच्या कुशीत वसलेले सिक्कीम याही राज्याचा समावेश यामध्ये होतो. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, हा जो भारताचा नकाशा आहे याच्या ह्या पूर्व साईडला जे आहे ते सेवन सिस्टर्स ही राज्य आहेत, त्याचा नकाशाही तुम्हाला या ठिकाणी दिसतोय. बघा, तर भारताच्या अतिसंवेदनशील भागात ईशान्य भागातील सात राज्यांची गणना होते. ही सात राज्ये म्हणजे आसाम, त्रिपुरा, मणिपूर, मिझोराम, नागालँड, मेघालय आणि अरुणाचल प्रदेश हा आहे. हा भाग चोहोबाजूने बांगलादेश, म्यानमार, चीन आणि नेपाळ या देशाने वेढलेला आहे. भारताशी मात्र याचा जो संबंध आहे तो फक्त सत्तर किलोमीटरच्या बारीक रेषेने कायम आहे. येथील लोक प्रामुख्याने गिरिजन म्हणजेच डोंगरात राहणारे आणि आपापल्या अस्मिता जपणारे विविध जमातीचे आहेत. या या भागात अंदाजे एकशे साठच्या वर बोलीभाषा आहेत. भारतातून या भागात पर्यटक म्हणून जाणारे जसे फारच थोडे, कारण प्रदेशाची त्या ठिकाणी दुर्गमता असल्याकारणाने त्यांच्यात आणि इतर भारतीयामध्ये म्हणावा तसा काही जो दुवा आहे तो होऊ शकत नाही. शंभर वर्षापूर्वी ब्रिटिश राजवटीत येथे पहिला धर्म प्रसारक आला आणि त्याचा परिणाम आज मेघालयामध्ये ऐंशी टक्के लोक हे ख्रिश्चन झालेले आपल्याला आढळतात. आंतरराष्ट्रीय सीमेला लागून असल्याकारणाने बांगलादेशी घुसखोरीचेही प्रमाण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे.
पर्यटनाचा नेहमीपेक्षा वेगळा आनंद घेण्यासाठी अनेक पर्यटक या भागात भेट देतात. त्यातही पावसाळ्यामध्ये या ठिकाणी येणाऱ्याचे प्रमाण हे तुलनेने अधिक आहे. चेरापुंजी, मानसिनराम म्हणजे आपण त्याला मोसिनराम इकडे म्हणतो, या प्रचंड पावसाच्या प्रदेशात अनेक मनसोक्त आनंद लुटण्यासाठी देशभरातून पर्यटक या भागाला भेट देतात. चेरापुंजीतील सेव्हन सिस्टर्स फॉल्स हा धबधबा ईशान्य भारतातील पर्यटकाचे प्रमुख आकर्षण ठरलेला आहे. येथील सात राज्यांच्या संदर्भावरून सेव्हन सिस्टर असे नाव या धबधब्याला मिळालेले आहे. हा धबधबा डोंगरकड्यावरून सात वेगवेगळ्या भागातून खाली कोसळतो, म्हणून देखील सेव्हन सिस्टर फॉल्स असे या धबधब्याला म्हटले जाते. एक हजार फुटाहून अधिक खोल कोसळणारा हा धबधबा मावसमाई या गावापासून तर एक किलोमीटर अंतरावर आहे. पावसाळ्यात हे धबधबे अधिकच वेगाने खाली कोसळतात. सूर्याची किरणे या धबधब्याच्या तुषारावर पडून इंद्रधनुष्य तयार होते. ते अतिशय विलोभनीय दिसते. पावसाळ्याची खरीखुरी अनुभूती घ्यायची असेल तर ईशान्य भारतातील या परिसरात मेघालय देखील उत्तम पर्याय आहे. आसाममधील गुवाहाटी शहरातून मेघालयला जाण्यासाठी खास बस सेवासुद्धा आहेत. त्याचप्रमाणे काही वाहने देखील या ठिकाणी भाड्याने उपलब्ध होतात. तर अशा स्वरूपामध्ये हा जो काही ईशान्य भारत आहे, ह्या ईशान्य भारताची जी स्थान, सीमा, क्षेत्रफळ, लोकसंख्या जी आहे ती याप्रमाणे त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. ते आपणही पाहून या ठिकाणी समजून घेऊ शकता. अशा प्रकारे हा जो ईशान्य भारत आहे तो फार सुंदर आणि आकर्षक असा आहे. त्यालाच आपण सेवन सिस्टर असेही म्हणतो.